नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम येथील महादेव मंदिरातील दानपेटी फोडणाऱ्या चोरट्यांना नायगाव पोलिसांनी अवघ्या 48 तासात अटक केली आहे. मांजरम येथील महादेव मंदिराची दानपेटी 10 सप्टेंबर रोजी चोरट्यांनी फोडून अंदाजे 30,000 रुपये चोरून पोबारा केला होता. या प्रकरणी सुभाष बोमनाळे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांनी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवत त्यांना खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी एक पथक तयार केले आणि संशयावरून बाजीराव गोविंदराव शिंदे, गोविंद विठ्ठल शिंदे, शरद धनराज शिंदे यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 15,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून नायगाव येथील न्यायालयात हजर केला असता तिघांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या कामी पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पंडित, पोलीस उपनिरीक्षक Bhimrao Kadam, police head constable Ganpat Pede, Baburao Charkulwar, Balaji Shinde, Balaji Bamne यांनी चोख भूमिका बजावली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.